दिनांक 7 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास इगतपुरीच्या पंचायत समिती सोनार कॉम्प्लेक्स आर्या दूध डेअरी समोर 48 वर्षीय रिक्षा चालक मदन बबन गोईकणे, राहणार मारुती मंदिर गिरनारी यांचा चुलत भाऊ महेंद्र भरत गोईकणे याने जुन्या वादाची कुरापत काढून शिवीगाळ करत धारदार शस्त्राने मदन गोईकणे यांच्या पोटावर व डाव्या बाजूच्या बरगडीवर वार करून गंभीर जखमी केले होते. तात्काळ जखमीला इगतपुरीच्या ग्रामीण रुग्णालयात औषध उपचारासाठी दाखल केले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच इगतपुरी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपी महेंद्र भरत गोईकणे याला ताब्यात घेतलंय. पुढील तपास इगतपुरी पोलीस ठाणे अंमलदार SSC Tatale, तपासणी अंमलदार बुवा हे करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन शेजवळ, इगतपुरी.